नमस्ते फ्रेंड्स, सौंदर्य सखीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही देखील नको असलेले केस म्हणजे आपल्या हातावरचे, पायावरचे किंवा चेहऱ्यावरचे, अप्पर लिप्सवरचे जे केस आहेत, जे नको असलेले केस आहेत, ते फक्त खायचा सोडा किंवा युनो वापरून काढण्याचे अनेक व्हिडिओ बघितले असतील. आज मी देखील याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे की नको असलेले केस युनो किंवा खायच्या सोड्याने तुम्ही कसे घालवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर. आता नको असलेले केस काढण्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, एक लिंबू घेतलेला आहे. म्हणजे जसं त्यांनी दाखवलं होतं सेम त्या पद्धतीनं मी केलेलं आहे की नको असलेले केस किंवा आपल्या चेहऱ्यावरती किंवा बऱ्याच वेळेला पायावरती जो टॅन असतो तो रिमूव्ह कसा करायचा, तो काढून कसा टाकायचा, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यासाठी काय केलेलं आहे, मी इथं इनो घेतलेला आहे आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठी इथे मी लिंबू टाकला, म्हणजे लिंबूचं पाणी टाकलेलं आहे, एका लिंबूचा रस मी टाकलेला आहे. आणि दुसरं अजून एक गोष्ट ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी म्हणजे जितकं लिंबाचं पाणी होतं तितकंच मी गरम पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका, कारण तो व्यवस्थित ॲक्टिवेट होणं जास्त गरजेचं आहे. हे टाकल्यानंतर एकदमच त्याचे बबल्स तयार होतात आणि हे बबल्स थोडे 2-3 मिनिटानंतर लगेचच शांत होतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ आणि दुसरं म्हणजे जे टॅन रिमूव्ह करतं ते म्हणजे कॉफी पावडर. इथे मी कॉफीचा 1-2 रुपयाचा पाऊच टाकलेला आहे आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला जिथे तुम्हाला नको असलेले केस आहेत किंवा ज्याला अनवॉन्टेड हेअर म्हणतो तिथे अप्लाय करायचं आहे. याच्यावरती बरेचसेच व्हिडिओ बनवले आहेत, एका व्हिडिओला तर 25 लाख व्ह्यूज आहेत. तुम्ही समजू शकता की फक्त या घरगुती पद्धतीनं जर नको असलेले केस निघत असेल तर प्रत्येकाने ट्राय केला असेल. मी देखील या व्हिडिओला बळी पडले आणि मी ट्राय केलं की नेमके नको असलेले केस कसे काढायचे ते. मी पायावरती ट्राय केला, पण खरंच जरी कोणी सांगत असेल की नको असलेले केस तुम्हाला अप्पर लिप्सवरती लावा, तर अजिबात हे तुम्ही अप्पर लिप्सवरती किंवा चेहऱ्यावरती युनो किंवा सोडा आपल्या चेहऱ्यावरती लावायचा नाही, कारण याच्यामध्ये ॲसिडिक गुणधर्म असतात. तुमचा चेहरा बर्न होऊ शकतो, जळू शकतो आणि परमनंट तुमच्या चेहऱ्यावरती मार्क येऊ शकतात, काळे डाग येऊ शकतात. मी इथे सेम एक्झॅक्ट सेम त्यांनी सांगितल्या पद्धतीनं इथे बनवलेलं आहे, पण त्यांनी सांगितल्यासारखं काही एक झालं नाही. त्याच्यानंतर माझी मुलगी आली, ती म्हणली की मम्मी माझ्या पायावरती लावून बघूया तिथे काही इफेक्ट होतोय का. मी तिच्या पायावर देखील ट्राय केलं. मी 10 ते 15 मिनटं हे असंच ठेवलं, तिच्या देखील आणि माझ्या देखील, आणि त्याच्यानंतर मी हे काढण्याचा प्रयत्न केला, पण अजिबात याच्यामुळं जे केस आहेत ते अजिबात निघाले नाहीत. केसांचं म्हणजे थोडी देखील मुळं आहेत ते कमकुवत झाली नाहीत. कारण हे बघा, हे सुकल्यानंतर किंवा 15 ते 20 मिनिटानंतर मी काढलं. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं काढलं, पण एकही केस माझा याच्यातून निघाला नाही. बघू शकता आहे तसे केस आहेत. त्यांनी कसा प्रयत्न केला आणि कोणत्या पद्धतीनं त्यांचे केस निघाले माहीत नाही. एखाद दुसरा केस देखील निघाला नाही माझ्या ह्याच्यावरचा, हातावरचा किंवा पायावरचा, आहे तसंच राहिलं. माझी मुलगी म्हटली की तू चुकीच्या पद्धतीनं बनवलंस, या पद्धतीनं बनवू बघूया. म्हणून मी परत ट्राय केला दुसऱ्या पद्धतीनं, ज्याच्यामध्ये होता अलोवेरा जेल, म्हणजे कोरफडीचं जेल मिक्स करायचं होतं. आणि कोरफडीचं जेल मी तर 1 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा कोरफडीचा हा जेल आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक हा जो इनोचा पॅकेट आहे तो इनोचा पॅकेट याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही देखील व्हिडिओ असे ट्राय केले असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की खरंच तुम्हाला फरक पडला का, किंवा याच्यामुळं तुमच्या पायावरचे किंवा जिथं तुम्ही ट्राय केला तिथला जो नको असलेले केस असतील ते गेले का, किंवा जो टॅन आहे तो देखील फक्त ती दाखवतात की एकाच वापरामध्ये गेला का ते दाखवा, सांगा. आता इथे काय झालं, मी इनो टाकल्यानंतर तो ॲक्टिवेट झाला आणि माझी वाटी होती ती खूप छोटी होती आणि तो असं मला वाटलं की तो बाहेर जातोय का हां काय, म्हणून मी काय केलं, फक्त एका वाटीतून दुसऱ्या वाटीमध्ये हे ट्रान्सफर केलं, कारण थोडीशी मोठी वाटी मला असं वाटलं की हवी आहे, कारण ते एकदमच ॲक्टिवेट झाल्यामुळं ते बाहेर पडायला लागलं. सेम एक्झॅक्ट त्यांनी जसं दाखवलं होतं, जी अमाऊंट दाखवली होती सेम त्या अमाऊंट्समध्ये मी हा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस जितका निघतो तितका एका लिंबाचा रस मी मिक्स केलेला आहे. हा मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ, आटा जो काही तुमच्याकडे आहे, त्यांनी गव्हाचा आटाच सांगितला होता, तोच मी 1 चमचा इथे मिक्स केलेला आहे. मिक्स करताना फक्त एक दक्षता घ्यायची की त्याच्यामध्ये गुठळी होता कामा नये. मी तुम्हाला ह्याच्यानंतर काय मी केलं की गुगल सर्च केलं की नेमके असे हे रिमूव्ह होतात का फक्त खायचा सोडा किंवा इनो वापरून. याच्यामध्ये मी हळद, चिमूटभर हळद टाकायची आहे, ज्याच्यामुळं जो टॅन आहे तो टॅन निघतो असा त्यांचा दावा होता. त्या पद्धतीनं मी इथे केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की मी गुगल सर्च केला, मी तुम्हाला इथे त्यांचं पोस्ट देखील टाकेल की गुगल काय म्हणतं की खरंच तुमचं जे हेअर रिमूव्ह आहे ते होतात का की फक्त खायच्या सोड्याने. आणि इथे मी जे टूथपेस्ट आहे ती टूथपेस्ट शेवटचा इन्ग्रेडियंट टाकलेली आहे, कारण टूथपेस्टने आपले दात जर पांढरे शुभ्र होऊ शकतात तर मग आपले पाय का होऊ शकणार नाहीत, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं. आणि ते फक्त एकदाच दाखवतात, तर एकदाच दाखवल्यानंतर तुमच्या मानेवरचा किंवा पायावरचा जो टॅन आहे तो 5 ते 10 मिनिटांमध्ये निघून जातो. होम रेमेडीज आहेत. मी असं म्हणणार नाही की टॅन रिमूव्ह होत नाही, टॅन रिमूव्ह होतो. बघू शकता माझ्या पायांवरती खूप टॅन झालेला आहे. जे चप्पलचे मार्क्स आहेत ना ते देखील माझ्या पायावरती येतात. का येतात माहिती नाही, पण बऱ्याच लोकांच्या नसतात, पण माझ्या पायावरती असे मार्क्स आहेत. तुमच्या देखील असतील तर मला देखील कमेंट्स करून सांगा. मी इथे काय केलेलं आहे, जो मी बनवलेली क्रीम होती ती व्यवस्थित जाडसर माझ्या पायावरती लावली आणि 15 ते 20 मिनटं अशीच माझ्या पायावरती ठेवली होती. नंतर माझी मुलगी आली आणि म्हणली की ती माझ्या पायावरती देखील तू लाव, म्हणून मी तिच्या आधी पायावर लावली आणि हे रिमूव्ह होतात का नाही हे बघितलं, पण अजिबात या क्रीमने देखील केस रिमूव्ह झाले नाहीत, एक देखील केस निघाला नाही. गुगल देखील सांगतं की हा खायचा सोडा आहे किंवा खायचे पदार्थ आहेत, त्याच्यामुळं तुमचे केस रिमूव्ह होत नाहीत. मी तुम्हाला ते पोस्ट टाकेल इथे की नेमकं गुगल काय म्हणतं, त्याच्यामुळं उगाच नको तिथे पैसे वेस्ट करू नका. आणि माहिती नाही की 25-25 लाख 2-2 लाख व्ह्यूज कशा या व्हिडिओंना येतात आणि लोक देखील कसे ट्रस्ट करतात ते. बघा 15 ते 20 मिनटं मी इथे ठेवल्यानंतर माझ्या ज्या पायावरती आहे तो मी मसाज देखील केलेला आहे. आणि ते सांगतात की एकदा मसाज केल्यानंतर नको म्हणजे जो टॅन आहे तो लगेच निघून जातो किंवा मानेचा काळपटपणा आहे तो निघून जातो. हे बघू शकता की तुम्हाला थोडा डिफरन्स जाणवतोय, तो मी देखील मान्य करेल की थोडा डिफरन्स दोन्हीमध्ये जाणवतोय. फक्त एका वापरामध्ये नाही तर त्याला 8 दिवस सलग लावल्यानंतर तुमच्या पायावरचा टॅन निघून जातो. इथे माझी मुलगी देखील तो सुकवून वाळवला तिने आणि घासला आणि नंतर म्हणली माझा देखील पीक घे की खरंच, म्हणजे तुम्ही देखील सांगा की तिच्या पायामध्ये कोणता तुम्हाला दोन्ही पायामध्ये फरक दिसतोय की नाही तो.